Ashadhi Ekadashi निमित्त पंढरपूरचं वातावरण भक्तिमय झालेलं असून सर्वजण पांडुरंगाच्या भक्तीमध्ये भान हरपून गेलेले आहेत. हे बा विठ्ठला, माझ्या बळीराजाला सुखी ठेव, कष्टकऱ्यांच्या व सामान्यांच्या जीवनात समृद्धी येऊ दे, प्रत्येकाचं दुःख दूर करण्याचं साकडं यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विठ्ठलाच्या चरणी घातलं. ashadhi ekadashi निमित्त श्री विठ्ठल रुक्मिणीची mahapuja मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सपत्नीक केली. यावेळी उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, स्वास्थ्य परिवार मंत्रालयाचे केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, खासदार श्रीकांत शिंदे, आमदार समाधानदादा आवताडे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार भरत गोगावले, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके व अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. मागील आषाढी वारीच्या तुलनेत यावर्षी 25 ते 30% वारकरी संख्या वाढलेली दिसत आहे. त्यामुळं सर्वत्र एकच भक्तिमय वातावरण झालेलं आढळून आलं. वारकरी संप्रदाय भागवत धर्माची पताका सदैव फडकवत ठेवत असून अशा वारकऱ्यांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी शासन सर्व प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध करून देत आहे. शासनाने वारकरी महामंडळाची स्थापना केली असून वारीतील दिंड्यांना अनुदान देण्यात आलेले आहे. जिल्हा प्रशासनाला आषाढी वारीनिमित्त देण्यात येणाऱ्या निधीमध्ये तिपटीने वाढ केली. पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आराखडा सर्वांच्या संमतीनेच केला जाणार असल्याची ग्वाही यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. विठ्ठलाच्या दर्शनासाठी दर्शन मंडप व टोकन दर्शन पद्धत राबवण्यासाठी 103 कोटींचा निधी यावेळी मंजूर करण्यात आल्याची माहितीही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. याचबरोबर पंढरपूर येथे 1000 बेडचं हॉस्पिटल निर्माण करण्याची घोषणाही यावेळी मुख्यमंत्र्यांनी केली. विठ्ठल रुक्मिणी मंदिर संवर्धनासाठी 73 कोटी 80 लाखाच्या निधीतून सुरू असलेली सर्व कामे उत्कृष्ट पद्धतीने चालू असल्याची माहितीही यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली.